निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कारखान्याचा शेतकरी मालकीचा करण्यासाठी मतदान करत आहे. तर प्रश्न आपल्यासमोर काय आहे? सहासष्ट सालची शिक्षण प्रसार संस्था दुर्दैवाने नेते मंडळी जी असतील सर्व जे मान्यवर, मी कोणाला दोष नेते मंडळी देणार नाही, पण ही शिक्षण शेतकरीच्या मालकीची समाजाच्या मालकी संस्था करण्याच्या जवळ वीस पंचवीस वर्षी प्रकार चालू आहे. गेलेला माणूस सुभेदार होतोय आणि ती घटना दुरुस्ती करत नाही हे अनुभव असल्या कारणानं हे पहिल्यांदा मला असं वाटतंय आणि मी अभिनंदन करतो जे काही जेणेकरून निवड केली आहे म्हणजे राहुल भैयांच्या बरोबर कोणी जे लोक असतील जे सहकारी की अशी तेरा लोक लागलेली आहे, निवड केलेली आहे की जिने निवडणूक गावाच्या बाहेर पहिल्यांदा निवडलेली आहे, गावात इलेक्शन लढवले असतील. मी असं म्हणणार नाही म्हणजे तीनशे तेहतीस फॉर्म होते आणि ते हे एवढेच पात्र होते असं म्हणणार नाही, तशा टाईपचे अनेक फॉर्म असतील, पण शेवटी तेरा निवडायचं असल्या कारण ह्या तेरा उमेदवारांना निवडलेलं आहे. त्याच्यामागचं कारणही असं आहे, जो उद्देश एवढ्या वर्षी राहायला तो सफल व्हावा आणि चार वर्षानंतर म्हणजे कारण एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, ही कारखाना निवडणुकी पुढची होणार आहे, त्याचे जे संचालक मंडळ असेल ते खऱ्या अर्थानं ह्या परिसरात एकाच मतदार म्हणून शिक्षण प्रसारक आणि कारखाना एक दोन्ही चालवावं अशा भूमिकेतनं ही निवडणुकीच्या समोर आपण गेलेलो आहे. निश्चितच मागं काय झालं काय राहिलं हा विषय आता महत्वाचा नाही आणि कोण दोषी आहे महत्वाचा नाही. कारखान्यावर खर्च आलेला आहे हा मुद्दा मान्य आहे, उमेदवार खर्च येणार हे मान्य आहे, पण त्याच्यापेक्षा आता मी शुभारंभाच्या वेळेस बोलत होतो घोटवड्यामध्ये की अठ्ठावीस तारखेला हायकोर्टात ऐकतात आमचे लोक गेलेले आहेत, म्हणजे आमचे म्हणजे जे कोण असतील ते जे विरोधक आहेत ते गेलेले आहेत, त्यांना संस्था आपल्या ताब्यात राहिलेला आहे, कारण त्यांनी सबमिट असं केलेलं आहे की आमचं मंडळ झाले विरोध निवड आलेलं आहे आणि आम्हीच त्याचे मालक आहोत आणि आम्हाला मान्यता द्यामध्ये हायकोर्टामध्ये केलेलं आहे. पण धर्मदाय संस्था असतील का हायकोर्ट त्यांना मान्य केलं नाही, ते फेटाळण्यात आलेलं आहे. म्हणतात दोन तारखेचे मतदान हे मोकळे झालं आहे, ही ताकदी दबाव गेलेली आहे. आता आता प्रश्न काय, एकोणीसशे सहासष्ट सालची संस्था मगाशी उल्लेख केला आहे आणि काय त्या परिसरात आहे अशी परिस्थिती बघणं गरजेचं आहे. एकाहत्तर साली संस्थेचं ह्या बिल्डिंग त्यावेळी पूर्ण झाली आहेत, काय बाथरूम त्यावेळी बांधलेले असतील, तुम्ही रस्ते जाऊन तुम्ही कधी गेला असला कुठे कॉलेज रस्ते जाऊन बघावा. आणि ह्या परिसरात एकाहत्तर नंतर तिथं स्ट्रक्चर झालं असं युजर काय तुमचं स्विमिंग टँक आणि काही इंटरलोक झाले असतील, नाही असं नाही, अजिबात झाले म्हणणार नाही.
पण ज्या संस्था जुनी संस्था असून विकास न झालेली संस्था, सगळी लोक ऐकून घ्या, शिकली असतील, प्राध्यापक म्हणून नोकरी केली असतील, सगळे केले असतील, तर मग त्या परिसराचं आधुनिकीकरण करण्याची ना का नुसतं ग्रॅज्युएट झाला काय झालं, पारंपरिक शिक्षण दिल्यानंतर शिक्षण आता होते असा प्रकार नाही. त्याच्या भवितव्य करण्याच्या दृष्टीने अनेक कोर्सेस तुम्हाला उभा करता येतील. सरकार कोणाचं पण असो फार महत्वाचं नाही, पण सुदैवानं या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, ते आरोग्यमंत्री आहेत, वैद्यकीय शिक्षण मंत्री कोल्हापूरले आहेत, आणि तिसरे आमचे तांत्रिक आणि उच्च शिक्षणाचे आमचे चंद्रकांत आहेत. मी का सांगले आमची शेवटी वाढपे आपला पाहिजे, तुम्ही पण पक्ष तुम्ही जाऊ नका, शेवटी तुम्ही मिठवा असो, तुम्ही सर्व पक्ष एकत्र विकासाचं काम करता असताना तिथले रस्ते असतील, एकाहत्तर वर्षाची बिल्डिंग असेल, म्हणजे ती बाथरूमची परिस्थिती बघितली तर डोक्यात जायचा विषय आहे. मी काय बोललो बरं नाही, कारण हे सगळं काय पडत माझ्यावर त्यावेळी ती मुलं बरीच वर्ष झाली, आमचे बंधू होते, ते आमचे फार संवेदनशील, ती उन्हात थांबतात म्हणून आधी ते बघत असताना मला म्हणले की अरुण म्हणले आता ते काय करते करून कॉलेजवाले, तो तिथं स्टॉप बांधून दे वीज तिथं. मग त्यांनी जे सांगितल्यानंतर मी तिथं स्टॉप बांधून दिला. मी ती उन्नती ते सर्व उन्हात की जाता येतात मुलं मुली बघून. ही परिस्थिती असताना आम्हाला आधुनिक तंत्र करायचं आहे. अतिशय मोठ्या घटनेने तुम्हाला कायम बघा, तुम्ही शिक्षण सुद्धा दुसऱ्या कारखान्याच्या बघा, इतर गोष्टी बघा, अतिशय सगळ्या परिस्थिती पूर्ण झाल्या आहेत. आता सभासद असेल त्यांना कदाचित बाहेर जायचं सुविधा असेल, मी कारखान्याचे जे कामगार आहेत, जे नॉन डिस्ट्रिक्ट स्टाफ पन्नास जण असेल, त्यांना मी विनंती करतोय की तुमची मुलं जाऊन ऐकून घेता खर्च करायचे दिवस गेले. पूर्वी काळ होता वेगळा, महाराजा शाहू महाराजांनी शिक्षण व्यवस्था केली, सर्व तुम्ही धर्म मारल्या तर शिकला. आज त्या परिस्थितीत ऐकून घ्या, एवढ्या संस्था डेव्हलप झालेल्या आहेत आणि आपल्या लोकांची शिक्षण आपण सोयीसुविधा देऊ शकत नाही, शिक्षण चांगला उच्च स्टाफ देऊ शकत नाही. टीचरची माणसं आहेत, त्यांनी ही शिक्षण संस्था ही कारखान्यात आरंभ करायची, त्यांच्याकडे एक नंबर कार्यक्रम आहे. पण दुसरा सुद्धा चार वर्ष झाले त्या गोष्टी करायच्या आहेत. शिकलेली मला वाटते आर्याचा एम बी झालेले, आमचा मुलगा एम बी झाला आणि बरेच शिक्षण येतं, असं काही नाही की एकदमच फ्रेश असतील म्हणजे त्यांना काय माहीत नाही असं म्हणायचं काय कारण नाही. अतिशय विचार चांगले आहेत. मार्गदर्शन कारखाने संचालक बोर्डाचं करावं, राहुल पाटील असतील, एवाय पाटील असतील, आम्ही असतील, क्रांती पाटील यांचं आम्ही नक्की मार्गदर्शन करू. पण ठरलेल्या गोष्टी झाल्या पाहिजेत. निश्चित ज्या वर्षी तुम्हाला काय करायचं तुम्हाला संधी आहे, पुढचं जे बोर्ड आहे ते काय सगळं टेक ओव्हर करेल. पण आम्हाला अपेक्षित असलेलं आमची मुलं इथं चांगल्या चांगल्या करून त्यांचं प्रगती करण्याविषयी ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचं उत्पन्न किती आहे, शेतीचं उत्पन्न किती आहे, आज घरातल्या घरात ऐकून घ्या, मोटामध्ये गेले आणि आताची परिस्थिती बघता वीस गुंठ्याचे अर्धा किलोच्या एक एकर दीड एकरचे किती मालक आहे बघणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं शैक्षणिक प्रगती झाली, तिची बुद्धीचा विकास झाला तर पर्यावरण ते विकास करू शकते. ती भूमिका ही मातृभूमी म्हणून आपले कारखाना आहे आणि मातृसंस्था म्हणून मातृ शिक्षण संस्था झाली. पण दुर्दैवानं ज्या नेते मंडळींनी जुन्या काळात लोकांनी संस्था उभा केली त्याला आमच्या यश आलं नाही सुद्धा नमूद करणं गरजेचं आहे.
हम्म क क हा ख ख
कणीदार,
खमंग.
ग ग हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.